स्वराज्य संकल्पित शहाजीराजे हे आपलं एखादं हिंदवी स्वराज्य असावं हे स्वप्न पाहायचे. ते स्वप्न सत्तेत उतरवण्याचा प्रयत्न त्यांनी तीन वेळा केला, पण ते अपयशी झाले. पण स्वराज्य उभारण्यात ते भलेही अपयशी झाले, पण त्यांचा पराक्रम, शौर्य, कौशल्य काही कमी नव्हते. अशा या महापराक्रमी राजे शहाजीराजे यांचा मृत्यू कसा झाला व त्यानंतर स्वराज्यांना कोणकोणत्या संकटांना सामोरे जावे लागले ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, जय सनातन. मी प्रदीप तुमचे स्वागत करतो हिंदवी स्वराजमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. चला तर मग या रोचक इतिहासाला सुरुवात करूया. महाराष्ट्रात शिवाजीराजेंचे पराक्रम एकामागून एक प्रकट होऊ लागले. शहाजीराजे व त्यांचे पुत्र आपल्याला भारी पडेल अशी आदिलशाही दरबारी खात्री झाली होती. पश्चिम महाराष्ट्रातून तर शिवाजीराजांनी आदिलशाही अंमल पार उठवून दिला होता आणि कर्नाटकात शहाजीराजे व व्यंकोजीराजे असाच पराक्रम गाजवणार असा अंदाज दिसू लागला होता. अशा स्थितीत शहाजीराजांना आळा घालता आला तर पाहावा या इराद्याने मोठी फौज घेऊन आदिलशहा स्वतः पश्चिम कर्नाटकात स्वारी केली. एप्रिल सोळाशे त्रेसष्टमध्ये आदिलशहा बंकापूरला गेला. बंकापूरचा किल्ला अब्दुल करीम बहलोल खान याच्या ताब्यात होता. तोही पुडावा करून यजमानास जुमानत नव्हता. अली आदिलशहा बंकापूरला गेला तेव्हा शहाजीराजे व बहलोल खान दोघेही कर्नाटकाच्या पूर्व बाजूस मोहिमेवर होते. फक्त बहलोल खानाची आईच बंकापुरात होती. ती आदिलशहाला आत घेईना. तेव्हा आदिलशहाने बहलोल खान व शहाजीराजांना तातडीने बोलावून घेतले व ते येताच त्यांना अटक केली. शहाजीराजांना दुसऱ्यांदा अटक झाली व त्यांची दोन दिवसात सुटकाही झाली. नंतर आदिलशहाने त्यांना बेदनूर जिंकण्याची कामगिरी सांगून तिकडे रवाना केले. बेदनूरकर नाईक आदिलशहाचा ताबेदार असून अलीकडे तो खंडणी वगैरे न पाठवता स्वतंत्रपणे वागू लागला होता. त्याला वठणीवर आणण्यासाठी शहाजीराजांना लढाईचा भरपूर सरंजाम देऊन बंकापूरला रवाना केले होते. शहाजीराजे चालून गेले तेव्हा त्यांच्यापुढे नायकांचा इलाज चालला नाही. त्याने शरण येऊन विजापूरची ताबेदारी स्वीकारली. तेव्हा बेदनूरचा कार्यभाग पुरा करून शहाजीराजे परत फिरले. शहाजीराजांचा हा विजय ऐकून आदिलशहा संतुष्ट झाला. त्यांनी मराबदाची पत्रे, वस्त्रे, भूषणे, हत्ती घोडे वगैरे पाठवून शहाजीराजांचा गौरव केला. बेदनूराहून परत येत असताना आसपासच्या बखेडखोर ठाण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तुंगभद्रातीरी बसवपट्टणाजवळ होदेगिरी, जिल्हा शिमोगा या गावी शहाजीराजांचा मुक्काम पडला.
त्या ठिकाणी अनेक श्वापदे उठली. त्यावेळी शहाजीराजांना शिकार करायची इच्छा झाली. घोड्यावर स्वार होऊन शहाजीराजे हरणाच्या पाठी लागले. त्यावेळी घोड्याचा पाय वेलीच्या बेंडोळीत अडकून घोडा व शहाजीराजे पडले व त्यांचे गतप्राण झाले. येथे व्यंकोजी राजास बोलवून त्यांच्या हाताने उत्तरक्रिया न सांगता केली. आदिलशहाकडून दुखावट घेऊन मनसबदारीची वस्त्रे व्यंकोजींच्या नावे झाली. छत्रपती शिवाजीराजांचे संपूर्ण आयुष्यच निरनिराळ्या भयंकर अशा संकटाने ग्रासले होते. शिवाजीराजांची ही संकटे कधी बाहेरची तर कधी स्वराज्यावरील होती. शाहिस्तेखानाचा बंदोबस्त करून त्याची विल्हेवाट लावून थोडी उसंत मिळते न मिळते तो शिवाजीराजांना अत्यंत दुर्दैवी अशा संकटांना तोंड द्यावे लागले. शहाजीराजांचा मृत्यू म्हणजे शिवाजीराजांवर कोसळलेला आघात होता. राजांना अतिशय दुःख झाले. परंतु मृत्यूच्या आघाताने एक नवीन संकट उभे राहिले होते. ते म्हणजे आई जिजाऊंनी सती जायचे जाहीर केले होते. सती जायची ही केवळ कल्पना देखील शिवाजीराजांना सहन होत नव्हती. जिजाऊ म्हणत की आता पुढे माझ्या जगण्यात काही अर्थ राहिला नाही. माझे आता जगण्यासारखे काहीच राहिले नाही. जिजाऊंवर जणू आकाशच कोसळले होते. अनेक संकटाशी सामना करत असताना शहाजीराजे खंबीरपणे जिजाऊंच्या पाठी नेहमीच उभे राहत असत. या सह्याद्रीसारखा कणखर आपला जोडीदार सोडून गेला यावर जिजाऊंचा विश्वासच बसत नव्हता. जे काही झाले ते महाभयंकर व हताश करणारे होते. आयुष्यभर घोड्यावरून रपेट करणाऱ्या, मुलुखगिरीवर आणि लढाईत वेगवान हालचाली करणाऱ्या एका पराक्रमी योद्ध्याचा असा केविलवाणा अंत व्हावा हे मनाला पटणारे नव्हते. आऊसाहेबांचे सौभाग्य आणि सर्वस्व हरपले होते. शिवाजीराजांचा आणि स्वराज्याचा फार मोठा आधार नष्ट झाला होता. आईसाहेबांच्या करंडातील कुंकूच संपले होते. रायगडावर जणू विजेचा लोळच आकाशात कोसळला होता. राजवाड्यात बातमी गेली. एकच रडारड सुरू झाली. किल्ला दुःखाच्या धुक्यात लुप्त झाला होता. आईसाहेबांची स्थिती काय सांगावी. बावन्न त्रेपन्न वर्षांपूर्वी सोन्यामोत्याच्या अलंकारांनी झाकून गेलेली हसरी लाजरी कोमल जिजाऊ किशोरवयाच्या देखण्या शहाजीराजेंचा हात धरून भोसल्यांच्या घरात आल्या होत्या. वाद्यांच्या दणदणाटात वज्र चामुंडेमंडित सकल सौभाग्य संपन्न जिजाऊ भोसल्यांच्या देव्हाऱ्यातील लक्ष्मी झाल्या होत्या. शहाजीराजांची लाडकी आवडती राणी झाल्या होत्या. हसरा नवरा लाजरी नवरी सुखाचा संसार सुरू झाला होता. पुढे स्वराज्याचे वारे फिरले आणि सासरे जावयांचे भांडण झाले. कारल्याहून कडूपणा आला. तरीही शहाजीराजांच्या आणि जिजाऊंच्या प्रेमातील साखर कणभरही कमी झाली नव्हती. शिवबासारखा अलौकिक पुत्र जन्माला आला. संसाराची सार्थकता झाली होती. जीवन धन्य धन्य झाले होते. जिजाऊसाहेब खरोखरच सकल सौभाग्य संपन्न शोभू लागल्या होत्या.
आलेली अरिष्टे तुळजाभवानीने आपल्या ढालीवर झेलली होती. सौभाग्य मंगळसूत्रावर पडलेल्या सुलतानाच्या तलवारी बोथट ठरल्या होत्या. प्राणघातक संकटातून शहाजीराजे सहीसलामत सुटले होते. जिजाऊसाहेबांचं कुंकू बळकट होतं. जिजाऊसाहेबांची एकच हौस आता उरली होती, ती म्हणजे भरल्या चुड्याबांगड्यानिशी, भरल्या मळवटानिशी खणा नारळाची ओटी घेऊन हळद कुंकवाच्या सड्यावरून स्वर्गी जायचे. आता संध्याकाळ होत आली होती. औक्षाच्या चार घटका उरल्या होत्या. एवढा शेवटचा डाव जिंकायचा होता. पण आईसाहेबांचा करंडा घळघळला होता. आईसाहेबांचे सौभाग्य अडखळले. मृत्यूने केलेला पराभव आईसाहेबांना सहन झाला नाही. त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला. शिवाजी महाराजांचे दुःख तर अपार होते. सह्याद्रीही उभा थरथरला होता. महाराजांवर दुहेरी कडा कोसळला होता. तीर्थरूपसाहेबांच्या मरणाची बातमी त्यांना समजली तेव्हा महाराज आईसाहेबांकडे धावले. महाराजांनी हंबरडा फोडला. सारी पृथ्वी डळमळत आहे. भयंकर झंझावात सुटला आहे आणि आपण प्रेमाच्या दोन पंखापासून दूर अंधारात फेकले जात आहोत असे महाराजांना वाटू लागले होते. महाराजांचे दुःख अपार होते. निधड्या छातीचे शिवराय धाय मोकलून एखाद्या बालकाप्रमाणे आक्रोश करू लागले. दुःखाने हंबरडा फोडून त्यांनी आईसाहेबांच्या गळ्यात मिठी मारली होती. कारण माँसाहेब म्हणजे महाराजांचा प्राण होता. महाराष्ट्राच्या महापुरुषाचा तो आक्रोश ऐकून सह्याद्रीसुद्धा थरथरला होता. शोकाचा डोंब उसळला होता. आईसाहेबांच्या मुद्रेवर निश्चलता कायम होती. एकुलता एक मुलाच्या हाकेनेही आईसाहेबांची समाधी भंगू शकत नव्हती. रायगडाच्या भिंती, दरवाजे, बुरुज दिनवाणे झाले होते. महाराज वळून वळून विनविनी करत होते की आईसाहेब, तुम्ही जाऊ नका. पण आईसाहेबांचा निर्धार काही ढळेना. आईसाहेबांची नजर मागे फिरत नव्हती. चौतीस वर्ष लेकरांची धारीसारखी राखण करून त्या एकदम उठून निघून चालल्या होत्या. शिवबाला पोरकं करून चालल्या होत्या. शिवाजी राजांनी जिजाऊंना मिठी मारली आणि ते मोठेमोठ्याने रडू लागले. आईसाहेब, मी जे काही आजपर्यंत करू शकलो ते केवळ तुमच्यामुळेच. मी आता कोणाच्या आधारावर तुमच्या मागे जगू? यापुढे मला कोण सल्ला देणार? कोण मार्गदर्शन करणार तुमच्या लाडक्या शिवबाला? आईसाहेब, तुम्ही सती जाऊ नका. माझे ऐका. या तुमच्या लेकरांची एवढी विनंती मान्य करा. त्याला पोटाशी घ्या. आपण सती गेला तर मला मायेचे पांघरूण कोण घालणार? आबासाहेब गेले, आम्ही पोरके झालो. परंतु आपण गेलात तर सारे स्वराज्य पोरके होईल. आईसाहेब, आजपर्यंत सारा स्वराज्याचा डोलारा केवळ तुमच्यामुळेच आम्ही उभारू शकलो. निर्वाणीचा प्रसंग आला होता. महाराज शोकसागरात अखंड बुडाले होते. त्यांना इंद्राचे वज्रही भेदून जाणारी दुःखाची हाक मारली आणि एकदम आईसाहेबांच्या मांडीवर बसून गळ्यात मिठी मारली. आईने आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून महाराजांनी आकांत मांडला होता. मोठ्या प्रयासाने जिजाऊ साहेबांना सर्वांनीच त्यांना सती जाण्याच्या निश्चयापासून माघारी वळवले होते. तिकडे शहाजीराजांची समाधी व्यंकोजीराजांनी होदेगिरी येथेच बांधली होती.
समाधीची पूजा अर्चनाची व्यवस्था करण्यात आली. नंददीप तेवत राहू लागल्या. या सर्व खर्चाकरिता होदेगिरीच्या शेजारी मरगटनहळ्ळी या गावची सनद बादशहाने करून दिली. अशा रीतीने स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांचे निधन झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व आपल्या हिंदुत्वाचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.